संधी दिल्याबद्दल आभारी असल्याचं मोहोळ यांनी म्हटलं आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या मालवणी इथल्या शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणात झालेलं अतिक्रमण तसंच संरक्षित कांदळवन क्षेत्राला लागून असलेला भराव आणि कत्तल थांबवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं मोठी निष्कासन मोहीम राबवली आहे. या कारवाईत सुमारे दहा हजार चौरस मीटर एवढी शासकीय जमीन अतिक्रमणमुक्त करण्याची मोहीम यशस्वीरित्या पार पडली आहे. राज्य शासनानं वर्ष दोन हजारपर्यंतच्या झोपड्यांना संरक्षण दिलं असून त्यानंतर पुन्हा दोन हजार अकरापर्यंतच्या झोपड्यांना सशुल्क संरक्षण दिलं आहे. मात्र यापुढेही झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये मोफत घर मिळवण्याच्या उद्देशानं शासकीय जमिनीवर अतिक्रमण करण्याची प्रवृत्ती बळावलेली आहे. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींच्या तक्रारी देखील प्राप्त होत होत्या. प्रशासनानं याची गंभीर दखल घेत ही कारवाई केली. यामध्ये सुमारे दोनशे ऐंशी झोपड्या निष्कासित करण्यात आल्या असून अली तलाव या नैसर्गिक तलावाच्या परिसरातली अतिक्रमणं निष्कासित करून तलाव क्षेत्र अतिक्रमण मुक्त केलं आहे. राज्यात अतिवृष्टी.